अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक शास्त्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज बऱ्याच दिवसाच्या नंतर आज आपण अ, व्हिडिओ बनवत आहोत. काही कारण असल्यामुळे आपण व्हिडिओ अपलोड करू शकलेलो नाही आहेत, परंतु आज बऱ्याच दिवसाच्या नंतर आज आपण पहिल्यांदा व्हिडिओ अपलोड केला आहे, करतोय. मित्रांनो, जर आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, आपण जर बघितलं तर ही आपण जी मकाची बॅग आहे हिची ज्यावेळेस लागवड केलेली होती त्यावेळेसचा व्हिडिओ ऑलरेडी आपण याच्यावरती टाकलेला आहे, यूट्यूबवरती टाकलेला आहे आणि पूर्ण लागवड कोणत्या अंतरावर केली, काय केली याचा पूर्ण आपण व्हिडिओ दिलेला आहे. त्याच्यामुळं आपण तो सुद्धा व्हिडिओ बघून घ्यावा. मित्रांनो, थोडक्यात सांगायचं झालं तर आता ही मका आता बघितलं आपण तर पहिला कणीस बाहेर फेकायला सुरुवात झालेली आहे आणि एक चांगल्या प्रकारचे कणीस कणीसाला आलेले आहेत. तर ही जी व्हरायटी आहे ती आहे ॲडव्हान्टा सातशे एक्कावन्न नावाची, एक चांगल्या प्रकारची व्हरायटी आहे. मित्रांनो, थोडंसं का काय झालं, फार लेट वाण असल्यामुळं आणि लागवडही लेट झाली जानेवारी महिन्याच्या नंतर, त्याच्यामुळं हाय टेम्परेचर असल्याकारणाने पाण्याची कमतरता भासत आहे आणि पाणीही कमी पडलं, त्याच्यामुळे थोडंसं आता कणीस एवढं काही मोठं पडणार नाही आणि अपेक्षित जे उत्पन्न आहे ते त्यातून निश्चितच आपल्याला भेटणार नाही आहे. फक्त एक सांगायचं मित्रांनो, आपण जर मका जर लागवड करत असाल तर नक्कीच सांगतो, जर भारीची जमीन जर असेल काळीची, जिथं की आपण पावसाळ्यामध्ये जर पाणी देत असाल आणि त्या ठिकाणी जर पाणी देत असताना पावसाळ्या सॉरी हिवाळ्यामध्ये पाणी देत असताना जर पंधरा ते वीस दिवस तर ते रांद हे घेत असेल, वेळ जर घेत असेल तर शंभर टक्के आपण तशा ठिकाणी मका लागवायला काय अडचण नाही आहे. परंतु आपण जर एक चांगल्या हलक्या जमिनीत जर उन्हाळी मका ठिबकवरही लावत असाल आणि पाणी जर आपल्याला उन्हाळ्यामध्ये जर कमी पडणार असेल तर निश्चितच मका लागवड करू नका, अशी मी आपणास विनंती करतो. मित्रांनो, मका लागवड खरंच फायदेशीर आहे, परंतु काही कारणास्तव आता ज्या नैसर्गिक गोष्टी आहे त्या नैसर्गिक गोष्टीचा आपण जर विचार केला तर त्यांना आपण काहीच करू शकत नाही. आणि शेतकरी मित्रांनो, पहिल्यांदाचं नियोजन जर काय असेल त्याला काय कुठलंच आतापर्यंत म्हणजे एकदा फक्त झिरो बावन्न चौतीस आता सोडला आहे, एवढा टाकलेला नाही आणि पेरणी करायच्या वेळेस पूर्ण आपण शेड्यूलच व्हिडिओमध्ये बनवलेला आहे. त्याच्यामुळं पाणी कमी पडल्यामुळे याला कसलाच खर्च वगैरे केलेला नाही. त्याच्यामुळं मित्रांनो, <clears throat> आपण याचं उत्पन्न काय होणार ते निश्चितच आपण आपल्या चॅनलवर टाकणार आहोत. मित्रांनो, एक सांगतो की व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय शिवराय.